कवठेमहांकाळ शहरात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची उद्या सोमवारी जाहीर सभा. युवा नेते रोहितदादा पाटील यांचे मोटरसायकल रॅलीद्वारे मोठे शक्ती प्रदर्शन. रोहितदादा पाटील यांची विधानसभेची उमेदवारी शरद पवार उद्या घोषित करण्याची शक्यता. उद्या सोमवारी दुपारी कवठेमहांकाळ शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांची जाहीर सभा महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या पटांगणात होणार आहे. याची जय्यत तयारी सुरू असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जोरदार तयारी केली जात आहे. शरद पवार यांच्या होणाऱ्या जाहीर सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहित आर आर आबा पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता असून रोहित पाटील या मेळाव्याच्या निमित्ताने भव्य शक्ती प्रदर्शन करणार आहेत. शरद पवार आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथील बिरोबावनात दर्शन करून मोटरसायकल रॅलीद्वारे कवठेमहांकाळ शहरात पवार साहेबांचे आगमन होणार आहे. मोटरसायकल रॅलीद्वारे मोठे शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. अवघ्या काही महिन्यांवर विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. या निवडणुकीची जय्यत तयारी रोहित पाटील यांच्या समर्थकांनी केलेली दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार सर्वप्रथम आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथे देवदर्शन करतील. त्यानंतर मोटरसायकल रॅलीद्वारे ते कवठेमहांकाळ शहरात येतील. मोटरसायकल रॅली अतिशय नियोजनबद्ध करण्यासाठी रोहित पाटील यांचे समर्थक कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. त्यानंतर कवठेमहांकाळ शहरात महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या पटांगणावर शरद पवार यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी देखील मोठी तयारी केलेली आहे. अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात कमी वयाचे आमदार म्हणून विधानसभेत रोहित पाटील यांना पाठविण्याचे नियोजन समर्थकांनी केलेले आहे. शरद पवार यांच्या होणाऱ्या सभेमध्ये शरद पवार विधानसभा निवडणुकीबाबत काय बोलणार याकडे मतदारसंघातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. त्याचबरोबर कवठेमहांकाळ नगरपंचायतमधील नगराध्यक्ष पदाची मुदत काही दिवसांमध्ये संपत आहे. त्यामुळे त्या हालचाली देखील या सभेमध्ये होताना दिसून येतील अशी शक्यता आहे, अशी चर्चा आहे. काही नगरसेवक पुन्हा राष्ट्रवादी स्वगृही जातील, त्याचबरोबर काही नवे रोहित पाटील यांच्या विचाराला समरस होतील अशी चर्चा आहे. शरद पवार कवठे महांकाळमध्ये येणार असल्याने मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे. बंदोबस्ताची रंगीत तालीम आज होणार आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनाने मोठी तयारी देखील केल्याचे दिसून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.